द्विमुष्टी नासिका प्रहार विपक्ष गुरु एक दो, तीन, चार, पाच, छह, सात, आठ.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
चार.
एक. हम जहाँ पे प्रहार करेंगे सामने.
ये स्थिति हो गया हमारा शिरोमार सिद्ध. क्या बोलते हैं? शिरोमार सिद्ध. सिद्ध मतलब तैयार, शिरोमारना भी मारना, ठीक है? चलिए सिद्ध करेंगे. चलिए.
स्थल होता है शिरः, ये प्रहार उस पे इसका मेन एम रहता है अपना जो कलाई का मूवमेंट होता है. कलाई का मूवमेंट अच्छा होगा तो हम दंड के जितने भी आगे के प्रयोग हैं उसको ढंग से कर पाएंगे. तो उसका ध्यान देना है जैसा शिक्षक करेंगे.
एक को आगे करना है, दो को वार मारना है, दो के ऐसा ऐसा जमीन को स्ट्रेट लाइन है.
तोड़ना, छोड़ो, तोड़ना है. दो, तीन, तोड़ो, जान नीचे फट करके आवाज आएगा. तीन, आवाज आएगा, फट खींचो, ऊपर उठाओ, नहीं लोड मारो झटके से. तीन.
दोन सेकंद ते मेन तेंच्यांनी स्ट्रेस.
हाँ, उधर ही बाइक लो, अंदर लो. बजरंग दल टी शर्ट घाल.
बजरंग बजरंग दलाची कितें कार्यशाळा कशें कितें आसा?
जय श्रीराम. अ, सांगपाक खूब उमेद जाता की सतरा मे ते पंचवीस मे अशा प्रकारचो एक प्रांताचो, कोंकण प्रांत, मुंबय पासून गोवा पर्यंत सगळ्या जिल्ल्यांचो हो वर्ग आमचो गोंयान भितर पयलेच फावट जाता आनी म्हणून आमकां खूब उमेद आसा की अशा प्रकारचो हो बजरंग दलाचो वर्ग यशस्वी करप हाज्या खातीर आमचे गोंयचे बजरंगी सगळे दीस रात मेहनत करीत आसात. आमचे ह्या बजरंगीचे गोंयचे प्रमुख विराज देसाई, म्हाज्या वांगडा हांगासर आसात ते सहप्रमुख कपिल दत्त आर्सेकर, हे ह्या वेवस्थेचे सगळे महावेवस्था प्रमुख आसा आनी तेंच्यांनी मेहनत घेवन हांगासर सगळ्यांची रावपाची, खावपाची, जेवपाची वेवस्था, मैदानाची वेवस्था ही तांच्यांनी केल्ली आसा. आयज दोनशेच्या वयर आमचे बजरंगी हांगासर प्रशिक्षण घेतात.
आनी सांगपाक उमेद दिसता की आमकां हे M I B K high school जें आसात हें गोवा विद्या प्रसारक मंडळाच्या अध्यक्षांनी आनी तांच्या कमिटीन आमकां ही जागा उपलब्ध करून दिली, म्हणूनच आमकां हें शक्य जालें. तांचे आमी खूब खूब आभारी आसा. बजरंग दलाचें जें प्रशिक्षण आसा तितून भितर तीन प्रकारचे आमी गजाली तांकां शिकयतात: सेवा, संस्कार आनी सुरक्षा. सो संस्कार हो अत्यंत म्हत्वाचो. आयच्या तरणाट्याचेर संस्कार जायनात. ते देशप्रेम निर्माण करप, समाजप्रेम निर्माण करप, खंय समाजान कोणाचेर अडचण जाली तांकां धांवन वचून मदत करप आनी समाजाची सेवा करप वेगवेगळी, अशा पद्दतीचे जे कार्यक्रम चालू आसात हेजे प्रशिक्षण आमी हांगासर दिता. सुरक्षा, स्वताची सुरक्षा करप आनी समाजाची सुरक्षा करप हे आमी तांकां शिकयतात. तितून दंड, यष्टी, नियुद्ध अशा प्रकारचे वेगवेगळे स्वसंरक्षणा खातीरचे विशय आसात. आनी सेवा, सेवेचे गजाली करप त्यो चवदा चोवीस तारखेक आमी समाजान भितर सेवा करपा खातीर आमचे जे सगळे बजरंगी आहा हांकां गोंयभर धाडटले आनी त्या त्या ठिकाणी वचून ते तो कार्यक्रम करतले. अशा प्रकारचे एक मिलिटरी, पोलीस हाज्या नंतर एक समाजान भितर सुरक्षे खातीर आनी सेवे खातीर वचपी आमचे बजरंग दल तयार करप हो आमचो उद्देश आसा. आनी आमचे सगळे बजरंगी, हांव सगळ्यांची नांव घेवंक शकना, गोंयचे जे आसात तांचो आमी खूब खूब आभारी आसा. गोंयचो विश्व हिंदू परिशदेचो विभाग मंत्री म्हणून म्हजेर मोहन आमशेकर म्हजेर ही जबाबदारी आसा आनी आमी ती शक्यतो सगळ्यांच्या ह्या सहाय्य सहकार्यान आमी पार पडटात. धन्यवाद.
गोंयान गोंयभर कितले बजरंगी आसा म्हणजे?
गोंयान आयज तरी आमचे कडेन दोन हजार बजरंगी जवळ जवळ आसा आनी ते गणवेशधारी आनी यष्टीधारी अशा प्रकारचे बजरंगी आहा. हेच आतां प्रत्येक पंचायतीन भितर आमचो साप्ताहीक मिलन लागचें अशा प्रकारचो आमचो प्रयत्न आसा. अठरा प्रखंड आमचे आसा, दक्षिणे खातीर कडेन णव, उत्तरे कडेन णव, सगळ्या प्रखंडांनी आमी पावल्ले आहा. पूण प्रखंडांच्या नंतर पंचायती ज्यो आसा प्रत्येक त्या प्रत्येक पंचायतींनी वचप हें आमचें नजदीकचें ध्येय आसा आनी तें आमी यशस्वी करतले हातून आमकां पूर्ण विश्वास आसा.
आनी ते स्त्रिया बाबतीन कितें आमी ते गिताचे कितें तरी करता म्हणटाले
कोणाच्या दुर्गा वाहिनी जशें बजरंग दल अठरा ते पस्तीस तशेंच बायलांचें हें अठरा ते पस्तीस एक आमचे महिलांचो हें आसा, तांचोय वर्ग चलता आमचो.
चली.
तो वर्ग आमचो मुंबयत भितर चालू आसा प्रांताचो, त्या वर्गाक वता. परंतु हांगासर आमच्या प्रकारे दुर्गा वाहिनीचे सुद्दां बारीक बारीक वर्ग वेगवेगळ्या ठिकाणी जातात. आमी बजरंग दलाचे सुद्दां गेल्या तीन चार वर्सां भितर स सात आमी अशा प्रकारचे वर्ग घेतले विभागाचे, गोंयच्या विभागाचे, जितून शंबर, सव्वाशे, देडशे बजरंगी आसताले आनी ते ट्रेन जाले.
आनी त्या हितूंतल्यानूच तेणी हें फुडें करपाचें धाडस केल्लें आसात. अशेंच आयज आमच्या महिलांचें सुद्दां दुर्गा वाहिनीचो जो आसा तोय बी आमचो हें उबो करप संघटना तांची असो आमचो विश्व हिंदू परिशदेचो प्रयत्न आसा. हे दोनूय जे आसात किंवा अन्य आयाम हे विश्व हिंदू परिशदेच्या अंतर्गत आसात. त्यो वेगळ्यो संघटना न्ही, विश्व हिंदू परिशदेची बजरंग दल, विश्व हिंदू परिशदेची दुर्गा वाहिनी आनी ह्यो दोनूय हे विश्व हिंदू परिशदेच्या अंतर्गत काम करीत आसतात.
बजरंगी इधर गोवा में आप लोग उसको ट्रेनिंग दे रहे ना, वो कैसे, किस चीज़ के लिए ऐसा?
ये जो बजरंग दल का शौर्य प्रशिक्षण वर्ग है, ये हमारा यहाँ पर पहली बार हुआ है गोमांतक विभाग में. ये गोमांतक का एक समाज के अंदर जो चित्र है, जो समाज उसको सोचता है वैसा बिल्कुल भी नहीं है. ये गोमांतक जो भूमि है ये तपोभूमि है और इस भूमि के ऊपर ये बजरंग दल का वर्ग रखना हमारे सभी बजरंगियों के लिए भी एक गर्व की बात है. इस भूमि की जो हमारी सांस्कृतिक संस्कार और इसकी जो तपोभूमि जिसको बोलते हैं भगवान परशुराम की, ये वो भूमि है. इसीलिए हमने यहाँ वर्ग इस बार लेने का सोचा और बहुत बड़े पैमाने पर गोवा विभाग ने हमारे यहाँ पर बहुत अच्छा नियोजन किया है. भोजन की व्यवस्था की है, रहने की व्यवस्था की है, सब कुछ सभी चीज़ों का बजरंगियों का ख्याल रखा गया है. आज तैंतीस जिला कोंकण प्रांत में तैंतीस जिले आते हैं, तैंतीस जिला से सभी बजरंगी यहाँ पर आए हैं. मुंबई से लेके गोवा तक में तैंतीस जिला आते हैं, तो सभी तैंतीस जिलों से बजरंगी यहाँ आए हैं अपना प्रशिक्षण लेने. यहाँ से प्रशिक्षण लेने के बाद वो अपने यहाँ पर जाएंगे अलग अलग और समाज का सेवा सुरक्षा संस्कार जो हमारा मूल मंत्र है वो हम काम करेंगे. और आज हिंदू समाज को अगर प्रशासन के बाद कोई संरक्षण देने वाला संगठन है या संस्था है हिंदुओं के लिए तो वो विश्व हिंदू परिषद बजरंग दल है. और आज भी समाज प्रशासन के बाद अगर किसी के पास न्याय की उम्मीद रखता है तो वो बजरंग दल और विश्व हिंदू परिषद से रखता है. हमारी बहन बेटी लव जिहाद का शिकार होती है, व्यक्ति पुलिस स्टेशन में जाता है, वहाँ सुनवाई नहीं होती तो वो हमारे पास आता है. फिर हमारे बजरंगी भी अपनी जान जोखिम में डालकर हमारी बेटियों को, गौ माता को, हमारी संस्कृति को, मठ मंदिर को, ये सब बचाने का कार्य करते, देश देव धर्म का कार्य करते हैं और वही सीख यहाँ प्रशिक्षण वर्ग में दी जाती है.
सांगपाक उमेद दिसता की फर्स्ट टायम गोंयान शौर्य प्रशिक्षण वर्ग हो बजरंग दलाचो गोंयान जाता. जर हाजे पयलीं जर हिस्ट्री काडून पळयत जाल्यार हो वर्ग खंय तरी पनवेल, कुर्ला, मुंबय, नवीन मुंबय ह्या खंय तरी जाग्यांचेर जातालो. आनी आमचे जर खंयचे बजरंगीन हें प्रशिक्षण जर घेवपाचें आसत जाल्यार मुंबय सारके खंय तरी सिटीन वचून हें प्रशिक्षण घेवचें पडटालें. आनी तें खुबशे वेळार अशें दिसतालें की खुबश्या कार्यकर्त्यांक थंय पयस वचून हें प्रशिक्षण घेवप शक्य नाशिल्लें. तर आज आमकां दिसता की आज गोंयान जर आमची प्रशिक्षण वर्ग जाता म्हटल्यार गोंयची खंय तरी क्षमता खुबशी वाडिल्ली आसा. गोंयान जे बजरंग दल जे आसा ते सक्षम जाल्ले आसात. म्हणून आयज आमच्या प्रांताच्यान कोणी तरी गोंयचेर किंवा गोंयचे बजरंग्याचेर कोणी तरी विश्वास दवरला आनी ही जबाबदारी आमकां दिल्ली आसा की हो प्रशिक्षण वर्ग आसा तो गोंयान घडोवन हाडचो. आनी आज त्याच प्रमाणे सतरा तारीख ते पंचवीस तारीख पर्यंत हो आठ दिसांचो कार्यक्रम किंवा शौर्य वर्ग आसा तो आमी गोंयान करतात, M I P K high school Khandepar हांगसर करतात. सो ही बजरंग दलाच्या कार्यकर्त्यां खातीर तशेंच विश्व हिंदू परिषद हांच्या नेतृत्वा खाली हो आयज बजरंग दलाचो कॅम्प हांगसर जाता. सो ही मोठी गजाल आमचे खातीर आसा.
जवळ जवळ कितले टिचर्स आसा भायले हांगा ट्रेनींग दिवपाक?
सगळे आतां पंचवीस जाण शिक्षक म्हणून वावुरतात. तशेंच प्रशिक्षण घेवपाक शिक्षार्थी आयल्या ते वन एटी सुमार आसात. आनी उरिल्ली वेवस्था बी सगळें धरून आमी वेवस्थेची टीम आसा ती मोठी टीम आसा, सो ती एक पंचवीस ते तीस जाण आसात. सो सगळे जाण अडेचश्या कडेन आसात, अडेचशाची संख्या आसा.
ओके, तुजें नांव कितें?
कपिल दत्त आर्सेकर. म्हणजे शिक्षकांक घेतलो पयलीं जालो म्हणून.